शुक्रवारी nagpurसह देशभरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यातच गुमथी येथील मतिमंद मुलामुलींची विशेष शाळा तसंच प्रौढ मतिमंद निवासी कर्मशाळा आणि पुनर्वसन केंद्रात देखील ध्वजारोहण करण्यात आलं. साई कल्याणकारी शिक्षण प्रसारण संस्था गुमथीद्वारा दिव्यज्योती मतिमंद मुलां मुलींची विशेष शाळा चालवली जाते. तसंच संत सीताराम महाराज प्रौढ मतिमंदाची निवासी कर्मशाळा आणि पुनर्वसन केंद्र देखील गुमथी इथं आहे. या शाळेच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी ऑल इंडिया आयुर्वेदिक रिसर्च इन्स्टिट्यूटचे एक्स जॉईंट डायरेक्टर तसंच शिवधनकांता हॉस्पिटलचे सर्जन डॉक्टर रामकृष्ण छंगानी तसंच राजेश खंडेलवाल फाउंडेशन मेमोरियल ट्रस्ट nagpurचे अमित खंडेलवाल आणि मनीष खंडेलवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक सूर्यभान मोरे, संस्थेचे अध्यक्ष आशिष मोरे, गुमथी गावाचे सरपंच सीमा मोरे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. तर या शाळेतील मुलांना आणि विद्यार्थ्यांना खाऊचं आणि आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं.